Good evening friends, Shrirang Chavan या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आज आपण पुन्हा आपली सिरीज सुरू असल्याप्रमाणे इंग्लिश स्पेलिंगचे वेगवेगळे व्हिडिओ बनवण्याचा आणि आपल्या ज्ञानार्जनासाठी, आपल्याला जास्तीच्या माहितीसाठी मी Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर अपलोड करीत आहे. आज पुन्हा आपल्यासाठी अतिशय सुंदर असा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आपल्याला माहिती आहे, ए पासून झेड पर्यंत ही जी काही सर्व अक्षरं आहेत, ही एकूण अक्षरं 26 आहेत. या 26 अक्षरांपैकी A, E, I, O, U हे 5 स्वर आहेत की ज्यांना इंग्रजीमध्ये व्हॉवेल्स म्हणतात आणि उरलेली 21 अक्षरं ही व्यंजने आहेत. मग ज्याप्रमाणे स्वरांचे वेगवेगळे आवाज आहेत, वेगवेगळे ध्वनी आहेत, म्हणजे थोडक्यात वेगवेगळे प्रोनाऊन्सिएशन आहेत, त्याचप्रमाणे व्यंजनांचे देखील वेगवेगळे उच्चार आहेत, प्रोनाऊन्सिएशन आहे. तर त्यापैकी आज मी आपल्यासाठी पुन्हा या उच्चारासंबंधित किंवा इंग्लिश स्पेलिंग संबंधित एक्स हे जे काही अक्षर आहे, 26 अक्षरांपैकी एक्स हे जे काही अक्षर आहे, या एक्सचे कोणकोणते आवाज आहेत, कोणकोणत्या प्रकारचे उच्चार केले जातात ते मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. लक्षात घ्या, हा जो एक्स आहे या एक्सचा उच्चार हा स होतो, म्हणजे अर्धा क आणि पूर्ण स. लक्षात घ्या, या एक्सचा उच्चार हा स होतो. मग या एक्सचा उच्चार कधी कधी क्स होतो, कधी ज होतो, कधी ज होतो, म्हणजे अर्धा ग आणि पूर्ण ज, राईट, कधी क्ष होतो, अर्धा क आणि पूर्ण श. तर अशा संदर्भात आपला गोंधळ होऊ नये, आपल्या मनात कोणत्याही प्रकारचं कन्फ्युजन राहू नये, त्या दृष्टीने या एक्सचे कोणकोणते उच्चार होतात ते मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आज सांगण्याचा प्रयत्न करत आहे. सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना आणि जो कोणी माझा व्हिडिओ बघत असेल सर्वांना माझी मनापासून विनंती आहे की आपल्याजवळ एक वही पेन ठेवा आणि स्वतःच्या स्वहस्ताक्षरात म्हणजे सुंदर अक्षरामध्ये एक नोट्स काढण्याचा प्रयत्न करा. तर या एक्सचा उच्चार हा स होतो, म्हणजे अर्धा क आणि पूर्ण स. मग हा स उच्चार कसा होतो, केव्हा होतो ते बघा. मी फळ्यावर काही स्पेलिंग लिहित आहे. बघा, मी फळ्यावर लिहित आहे मिक्स, मिक्स. त्याच्यानंतर मी फिक्स शब्द लिहिला. त्याच्यानंतर बॉक्स हा शब्द लिहिला. त्याच्यानंतर टॅक्स हा शब्द लिहिला. त्याच्यानंतर रिलॅक्स हा शब्द लिहिला. त्याच्यानंतर सिक्स हा शब्द लिहिला. तर या सर्व शब्दांचे जर आपण निरीक्षण केलं, लक्षपूर्वक ऐका बरं का, या सर्व शब्दांचे जर निरीक्षण केलं तर आपल्याला असा नियम तयार करता येईल की जर शब्दाच्या शेवटी, लक्षात घ्या बरं का, एखाद्या स्पेलिंगमध्ये, एखाद्या शब्दामध्ये शब्दाच्या शेवटी जर हा एक्स येत असेल, एखाद्या शब्दामध्ये किंवा अनेक शब्दांमध्ये, वेगवेगळ्या प्रकारच्या शब्दांमध्ये शेवटी जर एक्स येत असेल तर या शेवटी येणाऱ्या एक्सचा उच्चार हा क्स होतो. मग बघा कसा स होतो, लक्षात घ्या. मिक्स, मिक्स बघा क्स, fix, box, tax, relax, six. अजून जर आपल्याला काही शब्द आठवत असतील तर तुम्ही ते जरूर नमूद करावेत, आपल्या नोट्समध्ये लिहावेत किंवा कमेंट्समध्ये मला टाईप करून पाठवावेत. पण याचा नियम असा आहे, जर दिलेल्या शब्दांमध्ये, लक्षात घ्या बरं का, पुन्हा मी माझ्या भाषेत सांगतोय, अतिशय सोप्या भाषेत आपल्याला सांगण्याचा आणि स्पष्टीकरण देण्याचा माझा प्रयत्न असतो, लक्षात घ्या. शब्दाच्या शेवटी जर एक्स आला तर त्याचा उच्चार क्स होतो. क्स, मी स नाही म्हटलं बरं का, क्स म्हणजे अर्धा क आणि पूर्ण स. म्हणून पुन्हा एकदा वाचून दाखवतो. Mix, fix, box, tax, relax, six. तर अशा प्रकारे आपण या शब्दांचं वाचन करू शकतो किंवा एक्सचा उच्चार करू शकतो, ते लक्षात घ्या आपण. बघा, आता या एक्सचा पुढचा उच्चार मी आपणास सांगण्याचा प्रयत्न करत आहे, तो तुम्ही काळजीपूर्वक ऐका. बघा, मी काही शब्द लिहित आहे फळ्यावर. झेरॉक्स, लक्षात घ्या, झेरॉक्स, राईट. त्याच्यानंतर झेरॉक्स शब्द लिहिल्यानंतर झेनियल, झेनियल. त्याच्यानंतर झेनियल नंतर झायलेम, झायलेम. त्याच्यानंतर झेनियर, तर मी असे वेगवेगळे शब्द लिहिलेले आहेत. मग याच्यावरून असा नियम होतो की जर शब्दाच्या सुरुवातीला, लक्षात घ्या बरं का, आपण पहिला नियम काय पाहिला? शब्दाच्या शेवटी. पण दुसरा नियम काय आहे? जर शब्दाच्या सुरुवातीला एक्स येत असेल तर त्याचा ज उच्चार होतो. लक्षात घ्या बरं का, शब्दाच्या सुरुवातीला जर एक्स येत असेल तर त्याचा ज उच्चार होतो, ज किंवा झ. म्हणून आपण बघा झेरॉक्स, झेरॉक्स, झेनियल, झायलेम, झेनियर. अजून आपण असे बरेचसे शब्द काढू शकतात, बरेचसे शब्द शोधू शकतात. लक्षात घ्या, पुन्हा सांगतो, पहिल्या नियमामध्ये मी काय सांगितलं की जर शब्दामध्ये शेवटी एक्स असेल तर त्याचा क्स उच्चार होतो. आणि दुसऱ्या नियमामध्ये हे सांगत आहे, शब्दाच्या सुरुवातीला जर एक्स असेल तर त्याचा ज किंवा झ उच्चार होतो. आणि त्याची उदाहरणं तुमच्या समोर आहेत, पुन्हा वाचून दाखवतो. झेरॉक्स, झेनियल, झायलेम, झेनियर. अजून वेगवेगळे शब्द तुम्ही शोधू शकता. समजून घ्या, स्वतःच्या भाषेत नोट्स तयार करण्याचा प्रयत्न करा. आजपासून एक्स या अक्षराबद्दल आपल्या मनामध्ये कोणत्याही प्रकारच्या शंका राहणार नाही. लक्षात घ्या, मी काही शब्द लिहित आहे. MIXTURE, right. त्याच्यानंतर TEXTURE, त्याच्यानंतर EXCEL, त्याच्यानंतर EXACT, sorry हा शब्द नाही, EXCELLENT, right. त्याच्यानंतर बघा EXPERT, आणि त्याच्यानंतर बघा TEXT. असे हजारो शब्द आहेत, लक्षात घ्या. तर तिसरा नियम काय सांगतो? तिसरा नियम असा सांगतो, दिलेल्या शब्दांमध्ये म्हणजे शब्दांच्या मधोमध दिलेल्या शब्दांमध्ये एक्स जर आला, दिलेल्या शब्दांमध्ये मधोमध एक्स जर आला तर पुन्हा त्या एक्सचा उच्चार हा स होतो, म्हणजे अर्धा क पूर्ण स. लक्षात घ्या, अर्धा क पूर्ण स, स. आलं लक्षात? हा, लक्षात घ्या. म्हणून बघा, मिक्सचर, मिक्सचर बघा, हा एक्स मध्ये आहे बघा, लक्षात घ्या. टेक्स्चर हा एक्स मध्ये बघा. एक्सल हा एक्स मध्ये बघा. त्याच्यानंतर एक्सलंट हा बघा एक्स मध्ये आहे. एक्सपर्ट हा एक्स मध्ये आहे. टेक्स्ट हा एक्स मध्ये आहे. म्हणजे दिलेल्या शब्दांमध्ये, दिलेल्या शब्दांच्या मधोमध जर एक्स आला तर त्याचा उच्चार क्स होतो. आणि अजून क्स उच्चार कुठं होतो? जर शब्दाच्या शेवटी एक्स दिला असेल तेव्हा देखील त्याचा उच्चार काय होतो? क्स होतो. लक्षात घ्या, कन्फ्यूज होऊ नका. पुढे बघा आणि एक सुंदर अशी नोट्स काढा, म्हणजे आपली एक्सच्या बाबतीत कोणत्याही प्रकारची कटकट राहणार नाही. मी काही शब्द लिहित आहे आपल्यावर. EXAM, right. त्याच्यानंतर EXAMPLE, त्याच्यानंतर EXIT, त्याच्यानंतर EXACT, right. त्याच्यानंतर EXOTIC, right. त्याच्यानंतर EXEMPLER. आता इकडे बघा, तुमच्या समोर मी काही शब्द लिहिलेले आहेत. तुमच्या समोर मी काही शब्द लिहिलेले आहेत, लक्षात घ्या. जर दिलेल्या शब्दांमध्ये, लक्षात घ्या बरं का, जर दिलेल्या शब्दांमध्ये एक्स नंतर स्वर येत असेल, दिलेल्या शब्दांमध्ये एक्स नंतर स्वर येत असेल तर त्या एक्सचा उच्चार त्या शब्दांमध्ये ज होतो. म्हणजे अर्ध ग आणि पूर्ण ज, ज होतो. लक्षात घ्या. म्हणून बघा, एक्झॅम. मग आता एक्झाम मध्ये या एक्स नंतर काय, कोणता स्वर आलेला आहे? ए स्वर आलेला आहे. म्हणून या एक्सचा उच्चार ज होतो. लक्षात घ्या, एक्झॅम. त्याच्यानंतर एक्झाम्पल. बघा, या एक्स नंतर पुन्हा ए आलेला आहे, म्हणून एक्झाम्पल, एक्झाम्पल हा ज उच्चार होतो. हा. त्याच्यानंतर एक्झिट, एक्झिट. बघा, या एक्स नंतर आय हा स्वर आलेला आहे. त्याच्यानंतर एक्झॅक्ट, एक्झॅक्ट या एक्स नंतर ए आलेला आहे. त्याच्यानंतर एक्झॉटिक, एक्झॉटिक या एक्स नंतर काय आलेला आहे? ओ आलेला आहे. आणि त्याच्यानंतर एक्झेम्पलर, एक्झेम्पलर या एक्स नंतर ई आलेला आहे. म्हणजे मला काय म्हणायचं आहे की जेव्हा दिलेल्या शब्दांमध्ये एक्स नंतर A E I O U यांच्यापैकी कोणताही स्वर असेल तर त्या दृष्टीने त्या एक्सचा झ उच्चार होतो, एवढं लक्षात घ्या. आलं लक्षात? मग केव्हा क्स उच्चार करावा, केव्हा ज उच्चार करावा, केव्हा ज उच्चार करावा, हे आपण समजून घ्या व्यवस्थित, राईट? चल, त्याच्यानंतर बघा, मी याला अपवाद आहेत. आता जो हा ज उच्चाराचा, म्हणजे बघा लक्षात घ्या, हा जो ज उच्चाराचा मी टॉपिक घेतला का, याला अपवाद आहेत. मग अपवादाला काय म्हणतात इंग्लिशमध्ये? लक्षात घ्या, या अपवादाला इंग्रजीमध्ये एक्सेप्शन म्हणतात. काय म्हणतात? एक्सेप्शन. म्हणजे हे अपवादात्मक शब्द आहेत. म्हणजे मी आता जे काही शब्द लिहित आहे ते शब्द या नियमला फॉलो करत नाही. बघा कसं फॉलो करत नाही, लक्षात घ्या. Exercise, E X exercise, right. त्याच्यानंतर बघा TOXI, toxic. त्याच्यानंतर TOXIN toxin, right. त्याच्यानंतर BOXER boxer. आणि त्याच्यानंतर एक्सक्युशन, एक्सक्युशन. आता हे शब्द अपवाद का आहेत, मी असं का म्हटलं, लक्षात घ्या. आता या एक्स नंतर ई आहे की नाही, म्हणजे स्वर आहे की नाही, मग याचा उच्चार काय झाला पाहिजे? एक्झरसाइज. एक्सरसाइज नाही, एक्झरसाइज. पण त्याचा उच्चार काय होतो? एक्सरसाइज. एक्स नंतर ई असून सुद्धा याचा उच्चार व्हायला पाहिजे टॉक्झिक, कारण एक्स नंतर आय आहे, पण टॉक्झिक उच्चार होता टॉक्सिक. याचा उच्चार व्हायला पाहिजे टॉक्झिन, पण टॉक्झिन उच्चार न होता टॉक्सिन. म्हणजे इथं ई स्वर आहे, इथं आय स्वर आहे, इथं देखील आय स्वर आहे. बॉक्झर म्हणायला पाहिजे आपण, बॉक्झर, पण बॉक्झर नाही म्हणत आपण, बॉक्सर. एक्झिक्युशन, एक्झिक्युशन असं म्हणायला पाहिजे आपण, पण एक्सक्युशन म्हणतो आपण. म्हणजे सांगण्याचा अर्थ असा आहे की या एक्स नंतर स्वर जरी असले अशा काही अपवादात्मक एक्सेप्शनल वर्डमध्ये, तर हे शब्द या जला फॉलो करत नाही, कारण इथं वेगळा उच्चार आहे त्यांचा. Exercise, toxic, toxin, boxer, execution, अजून हजारो शब्द तुम्ही काढू शकता. मग असे शब्द आपण वाचायला पाहिजे, लक्षात ठेवायला पाहिजे, राईट. त्याच्यानंतर बघा, मी फळ्यावर शब्द लिहित आहे काही, लक्षात घ्या. FLEXION, right. त्याच्यानंतर NOXIOUS, right. त्याच्यानंतर कॉम्प्लेक्शन, राईट. त्याच्यानंतर रिलेक्शन. त्याच्यानंतर काही शब्द लिहित आहे मी अजून, अँक्शस. आता या सर्व शब्दांचं निरीक्षण करा. आपण एक्सचे वेगवेगळे उच्चार बघत आहोत. तर आता बघा, या सगळ्या शब्दांमध्ये एक गोष्ट लक्षात येईल तुम्हाला की या एक्स नंतर जेव्हा ION, लक्षात घ्या, म्हणजे हा सफिक्स आहे, टेल वर्ड म्हणतो आपण त्याला. टेल वर्ड काय असतं याच्यावर मी स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. ION म्हणजे या एक्स नंतर जर ION आला किंवा या एक्स नंतर जर आपल्याला IOUS, IOUS, लक्षात घ्या बरं का, IOUS असे सफिक्स. आता ION हा देखील सफिक्स आहे म्हणजे प्रत्यय, IOUS हा देखील प्रत्यय आहे. मग मला असं म्हणायचं आहे की या एक्स नंतर जेव्हा ION म्हणजे हा ION, या एक्स नंतर जर आपल्याला IOS युक्त असे शब्द बघायला भेटले तेव्हा या एक्सचा उच्चार होतो श, म्हणजे अर्धा क आणि श. हा क्ष काय उच्चार होतो? क्ष नाही बरं का, क्ष, क्ष. म्हणून बघा फ्लेक्शन, बघा फ्लेक्शन उच्चार काय होतो बघा फ्लेक्शन. पण केव्हा उच्चार होईल? या एक्स नंतर ION किंवा IOUS या दोघांपैकी कोणताही प्रत्यय शेवटी आला पाहिजे. म्हणून बघा फ्लेक्शन, फ्लेक्शन नका म्हणू हा, flexion, noxious, complexion, complexion, relaxation आणि अँक्शस, अँक्शस, राईट. म्हणजे थोडक्यात मला हे सांगायचं आहे की आपण जेव्हा स्पेलिंग तयार करतो तर आपली स्पेलिंग चुकायला नको, किंवा आपण एखादी लिहिलेली स्पेलिंग जेव्हा वाचतो तर तिचं वाचन चुकायला नको, त्याचा उच्चार चुकायला नको. त्या दृष्टीने एक्सचे कोणकोणते वेगवेगळे उच्चार होतात हे आपल्याला कळावं, आपल्याला समजावं, त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला होता. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन या बटनावर क्लिक करायला विसरू नका आणि इतर लोकांना शेअर करा. आपण कोणाला काही देऊ शकत नाही पण आपलं नॉलेज वाटा. माझी माहिती तुमच्यापर्यंत, तुमची माहिती इतरांपर्यंत. देवाला आनंद होतो, निसर्गाला आनंद होतो, आपल्याला चांगले दिवस येतात, दुवा मिळते, आशीर्वाद मिळतो. धन्यवाद, thank you.